ॲक्चुअली खरं तर ना मा माझं असं काही स्वप्न नव्हतं, की मला घर घ्यायचंय वगैरे, वगैरे.
हां. हं, हं.
मला आई नेहमी म्हणायची, की ना मुलीने इंडिपेंडंट असायला हवं.
हो.
फायनान्शियली म्हणा, मेंटली स्ट्राँग असायला हवं, कोणावर डिपेंडन्सी नको. तर तू तुझं स्वतःचं घर घे, असं ती मला खूप आधीपासून सांगते.
हं.
सो ते कुठेतरी होतं बॅक ऑफ the माइंड.
हं.
आणि अ, मला लहानपणापासून सवय आहे, जे काही आता दहा रुपये मिळाले असतील तर त्यात त्यातले पाच साठवायचे.
हं.
सो ते साठवण्याची जी अमाउंट होती ती हळूहळू वाढायला लागली आणि असा एक पॉइंट आला जेव्हा मला असं वाटलं, की आता करायला हरकत नाही, घ्यायची का उडी? मी आई-बाबांना विचारलं आणि ऑब्व्हियसली बाबा माझे इतके कमाल आहेत, त्यांनी मला कधीच मुलीसारखं वागवलं नाही.
हं.
ते मला पोर मुलगाच म्हणतात.
हं. हं.
सो ते पाठीशी होते आणि घेतली उडी मग. <chuckles>
पण कशी सुरुवात झाली, की आता पहिलं कोणाला सांगितलं? आई-बाबांना सांगितलं, की मी बघतेय असं घर?
अ, हो, आईलाच सांगितलं, की ॲक्चुअली आई मला म्हणत होती, की "आत्ता ही योग्य वेळ आहे."
हं.
अ, तिचं असं म्हणणं आहे, की मुलीच्या आयुष्यात काही ना काहीतरी परिवर्तनं यायला हवीत प्रत्येक ह्याच्यानंतर आणि मी लग्न करत नव्हते.
हं. अगदीच.
तिचा काही हट्ट नाहीये, की तू ह्याच वयात कर वगैरे, वगैरे.
<laughs> हां, हां.
पण तिचं असं म्हणणं आहे, काहीतरी मेजर परिवर्तन तुझ्या अ, आयुष्यात आता यायला हवं.
हो. करेक्ट.
सो आत्ता तू ही वेळ आहे, तू स्वतःचं घर घे आणि मला माझ्या मुलीची पाठवणी करायची आहे. मग ती सासरी नको असू दे, मला तिच्या घरात तरी तिची पाठवणी करू करू दे.
हां. हं.
सो म्हणून म्हटलं चला, मग शोधायला सुरुवात केली आणि अ, अ, मला निसर्गाच्या सानिध्यातच घर हवं होतं.
हं.
ते काँक्रीटचं जंगल मला आवडत नाही.
हो.
मला मी तशीही खूप अ, स्पिरिच्युअल असल्यामुळे किंवा मला शांत गोष्टी आवड आवडतात, शांत ठिकाणं आवडतात.
हां. हं.
त्यामुळे मग ही जागा मला आवडली.
पण अ, म्हणजे काय पेपरमधून बघितलंस, की एजंट थ्रू गेलीस, की कसं म्हणजे कुठे तू कुठेतरी पाहिलं असशील की
नाही, नाही. ॲक्चुअली माझ्या मित्र मैत्रिणींचा गोतावळा इथे अ, ह्या एरियात आहे, ठाण्यात आहे.
अ, आ, ओके.
त्यामुळे अ, इथे येणं होतं आणि मला हा एरिया आवडतो.
हं. हं.
मी परळचं, माझं आई-बाबांचं घर परळला आहे आणि तिथलाही एरिया मला आवडतो.
हं.
तिथली गच्ची मला खूप आवडते.
हो.
पण अ, इथे मला निसर्ग जास्त अनुभवायला मिळाला, शांतता जास्त आहे आणि अ, सगळ्यांपासून लांब थोडंसं अलूफ राहायला मला कधी-कधी आवडतं आणि अ, त्यामुळे मला ही जागा असं वाटलं, की ही बेटर प्लेस आहे. सो इथे ट्राय करायला हरकत नाही आणि म्हणजे आई-बाबांना पण जेव्हा यायचं असेल त्यांना पण असं वीकेंड फील आला पाहिजे, की बाबा इकडे या, निवांत मज्जा करा, निसर्ग बघा आणि मी सगळं त्यांचं करणार.
हां. एक्झॅक्टली. <laughs> खूप मस्त. पण पहिल्यांदा ऋतुजा जेव्हा चावी हातात आली, की ऋतुजा बागवे ही घ्या तुमची चावी स्वतःच्या घरातली. पहिला फोन कोणाला केलाय का आली बाबा चावी?
<chuckles> एकतर आई-बाबा आणि अ, एकत्रच होते.
हां.
बहीण माझी त्यावेळेला जॉबला होती.
हं.
त्यामुळे पहिला फोन व्हिडिओ कॉल आम्ही बहिणीला केला अ, आणि अ, घर घेताना ॲक्चुअली.
हां. हं. हं.
तेव्हा ती नव्हती. तेव्हा तिला आधी व्हिडिओ कॉल केला आणि दाखवलं सगळं वगैरे आणि अ, चावी घेताना माझे सगळे जवळचे अगदीच ग आम्ही बोलवलंच होतं सगळ्यांना.
हां.
त्यामुळे मित्र-मैत्रिणी पण होते, आई-बाबा पण होते, घरातले जवळचे पण होते.
हं, हां.
त्यामुळे अ, अ, सगळेच असल्यामुळे असं लगेच कोणाला फोन केल्याचं मला आत्ता आठवत नाहीये, पण कुठल्यातरी मित्रमैत्रिणीलाच केला असेल जो अवेलेबल नव्हता किंवा आला नव्हता किंवा आली नव्हती.
<chuckles> हं. पण याच याच दरवाजातून एंट्री घेतली असेल की पहिल्यांदाच की हे तुमचं घर आहे असं दाखवलं असेल.
हो.
काय बघून या घरात असं वाटलं की कदाचित हेच माझं स्वप्नातलं घर आहे?
तुम्ही नंतर आता ती बघा, आता ह्या व्ह्यूला ती दिसत नाही, ती अपोजिट साईडला आहे.
अ, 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 हं.
एक मोठी खिडकी आणि त्या खिडकीतनं मोठा डोंगर दिसतो हिरवागार आणि तिथनं पाऊसही उत्तम दिसतो, वारा छान वाहतो आणि धुकं दिसतं कधी-कधी आणि थोडीशी कोपऱ्यात सिटी सुद्धा दिसते, ठाणं सुद्धा दिसतं.
हो. हो. हो, हो, हो.
त्यामुळे मला अ, मला निसर्गप्रेमी आहे मी.
म्हणजे इथून आल्यानंतर पहिली नजर गेली.
येस, पहिली नजर त्या ते आणि मोठी विंडो आहे, त्यामुळे मला असं झालं, भाई ये है मेरा घर.
अ हो. <laughs>
<laughs>
आता ऋतुजाच्या घराला एक वर्ष पूर्ण झालं असून घराचा रील तिने सोशल मीडियावर पोस्ट करत आपलं ते स्वतः सजवलेलं स्वतःचं घर असं सुंदर कॅप्शन दिलं आहे. घराला एक वर्ष पूर्ण झालं त्याबद्दलच तिने घराच्या आठवणींना उजाळा देत हा व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओला नेटकऱ्यांनी चांगलीच पसंती दर्शवली आहे. चला तर पाहूयात ऋतुजाच्या घराची खास झलक.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.